ललिताबाई.
हा, बोला की.
पाणी द्या बरं असलं तर, दुपारी करायची, पाणी संपले.
अहो, आमचा बी गडी पाणी आणायला गेला, आमचं बी संपले पाणी. नुसती गरमी व्हायली तेव्हापासून.
हा, दिसले सनग तुमची हळद बी आणि तुमचे सनग बी पिवळे झर दिसायत.
गेल्या वर्षीच्या हळदीवर तर एवढे छान सनग आणि बेड्या केल्यात मी.
करूनच किती चांगली हळद आहे ग माय. असं तरी काय वापरायला ग माय? आमदा आमची बी हळद आहे, सांगा आम्हाला.
अहो, आम्ही अम्बिशन फर्टिलायझरचं अँबिग्रो बायो पॉवर वापरले. अहो, यानं पिकाची जोमदार वाढ होऊन हरितद्रव्याचे प्रमाण 30 ते 40% वाढते. अहो, यानं जमिनीचा पोत सुधारतो आणि जमिनीची सुपीकता वाढते आणि रासायनिक खताच्या मात्रेत 30 ते 50% बचत होते. अहो, मुख्य मुळे, दुय्यम मुळे व पांढऱ्या मुळांची भरपूर वाढ झाल्याने खोडापासून दूरवर आणि खोलवर असणारे अन्नद्रव्ये पिकास उपलब्ध होतात.
माय, हे वापरताना काही काळजी घ्यावं लागत असेल की?
हा, जीवाणू खते आहे की नाही उन्हात न ठेवता थंड जागी किंवा सावलीमध्ये साठवून ठेवायचे. अँबिग्रो बायोपॉवरचा वापर करताना 4 दिवस आधी आणि नंतर कोणतेही रासायनिक खत, बुरशीनाशके किंवा कीटकनाशकाचा वापर करू नये बरं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जीवाणू खते वापरल्याच्या नंतर जीवाणू जिवंत राहण्यासाठी जमीन ओली ठेवावी लागते बरं.
होय हो, हे फवारायचं कधी?
अहो, फवारणी आळवणी आहे की नाही शक्यतो 4च्या नंतरच करायचं सायंकाळी.
हो, पण आमच्या कापसाला जमते की नाही?
अहो, तुमच्या कापसाला तर जमते, पण सगळ्या पिकासाठी जमते.
माय ललिताबाई, किती चांगलं सांगल्या हो.
हे घ्या पाणी.
काय गुलाम हा हो ललिताबाई, पाणी असून पण पाणी दिलं नाही. नुसतं नरड कोरडं पडलं होतं मग.
काय बाई आहे का माय, देऊन ते देऊन आपण तणक्यानं चाललंय.